नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. वसई विरार महानगरपालिकेच्या अखत्यारीतील सोपारा फाटा येथील रस्त्याची दुरवस्था झाली होती. ये जा करण्यासाठी तासन तास जाम. या मार्गावर सतत घडणाऱ्या दुर्घटना आणि संभाव्य धोके लक्षात घेऊन पेल्हार पोलिसांनी माणुसकीच्या भावनेतून श्रमदान करत हे खड्डे बुजवण्याचे काम केले. ही बाब पेल्हार पोलिसांप्रती अभिमान व्यक्त करणारी आहे, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांसाठी लज्जास्पद अशी आहे. मुंबई अहमदाबाद N H I forty eight राष्ट्रीय महामार्गाचे काम विरार ते घोडबंदर रोड दरम्यान अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले असल्याने अवघ्या काही दिवसांच्या पावसात या महामार्गावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांच्या याच निष्काळजी निष्काळजीपणा, बेजबाबदारपणा आणि हलगर्जी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लवकरच आंदोलन पुकारणार आहे. या आंदोलनातून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात सदोष मनुष्यवध आणि सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करत असल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची शिवसेनेची प्रमुख मागणी असणार आहे. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें.